तुमच्या मनामध्ये प्रश्न आलेला असेल की बारावीचा निकाल मग आहे तरी कधी? तर मित्रांनो बारावीचा निकाल, निकालाची वेळ आणि मित्रांनो तारीख ही सुद्धा जाहीर झालेली आहे. मित्रांनो तुम्हाला वाटत असेल की बारावीचा निकाल आता कसा लागतोय, बारावीचा निकाल आता किती लागतोय, बारावीला आपल्याला किती मार्क पडतात, बारावीला कमी मार्क पडले आपल्या घरचे मारणार तर नाहीत ना, कवळणार तर नाहीत ना. परत तुम्ही सांगणार सगळ्यांना की बारावीच्या मार्कावर काही नाहीये, सगळं तर सीईटी जेईच्या नीटच्या मार्कांवर आहे, त्यामुळे आम्हाला सीईटी जेईला मार्क चांगले पडतील. ओके, पण मित्रांनो तरीही सुद्धा आपण बघूयात आपला बारावीचा निकाल आपल्याला कधी लागणार आहे. ओके, की बारावीचा जो रिझल्ट आहे जर तुम्हाला जो तो पाहायचा आहे तर मित्रांनो तुम्हाला आईचं नाव आणि रोल नंबर तुम्हाला पाहिजे आहे. म्हणजे तुमच्याकडे आईचं नाव आणि तुमचा रोल नंबर पाहिजे आहे तर तुम्ही त्या वेबसाईटमध्ये मित्रांनो टाकून की तुम्ही तुमचा रिझल्ट मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता. ओके, निकालाची तारीख मित्रांनो मे महिना शेवटचा आठवडा अपेक्षित आहे आपल्याला. ओके मित्रांनो, म्हणजे सगळीकडे जे सांगितलं जातं ना उद्या परवा निकाल, तर मित्रांनो हे आलेलं आहे मित्रांनो की की मे महिन्याची तारीख, मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मित्रांनो की बारावीचा रिझल्ट असण्याची शक्यता आहे आणि त्याचं मित्रांनो वेळ दुपारी एक वाजता मित्रांनो हा निकाल लागेल. आणि याच्या काही मित्रांनो अधिकृत वेबसाईट सुद्धा आहेत, ते म्हणजे Maharashtra result N I C dot in आणि मित्रांनो W W W dot Maharashtra result dot N I C dot in. यामध्ये तुम्हाला आईचं नाव आणि मित्रांनो तुमचा जो रोल नंबर होता मित्रांनो तुमचा बारावीचा तो तुम्हाला त्यामध्ये टाकायचा आहे. आणि अजून मित्रांनो जे दहावीचे विद्यार्थी बारावीचा निकाल लागल्यानंतर दहावीचा निकाल लागत असतो, नाहीतर मला मेसेज येतात सर की दहावीचा निकाल कधी, आता बारावीचा तर लागू दे. येस येस ओके. त्याचबरोबर मित्रांनो की दोन हजार चोवीस ला कधी दोन हजार चोवीस ला किती विद्यार्थी मित्रांनो बारावीला बसले होते, तर पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ एवढे विद्यार्थी मित्रांनो बारावीला बसले होते, त्यांनी मित्रांनो एक्झाम दिलेली आहे. आतापर्यंतचा सगळ्यात मोठा मित्रांनो हा आकडा आहे, नाहीतर याच्या आधी मित्रांनो चौदा लाख समथिंग समथिंग असे विद्यार्थी असायचे, पण यावेळेस मित्रांनो पंधरा लाख तेरा हजार नऊशे नऊ विद्यार्थ्यांनी बारावीची एक्झाम दिलेली आहे. ओके मित्रांनो आपण बघूयात जरा की दोन हजार तेवीस ला की कशी टक्केवारी मित्रांनो लागली होती. टोटल स्टुडंट चौदा लाख सोळा हजार तीनशे एकाहत्तर होते, त्यातले पास किती विद्यार्थी झाले स्टुडंट, पास विद्यार्थी झाले एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस टक्के. ओके, म्हणजे नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्के तर मित्रांनो विद्यार्थी फेलच झाले. पण आता जास्त मुली फेल झाल्या का मित्रांनो मुलं फेल झाले ते मात्र आपण बघूयात. बघा बॉईज एकोणनव्वद पॉईंट चौदा टक्के मित्रांनो पास झालेले आहे आणि मित्रांनो मुली चौऱ्याण्णव पॉईंट त्र्याहत्तर टक्के. कोण जास्त पास झालं रे? मुली जास्त पास झाले, मुलं मित्रांनो कमी पास झालेत. म्हणजे मुलांचं अभ्यास करण्याचं मित्रांनो मुलं अभ्यास कमी करू राहिले निकालावरून दिसतंय. टक्केवारी म्हणजे मित्रांनो हा लाखात आकडा आहे. ओके, मुली मित्रांनो पुढे चालले आहे, मुलांना देखील मित्रांनो अभ्यास करायला लागणार आहे. ओके, मुलांनी अभ्यास करा, मुलांचा वेळ जास्त व्हॉट्सअप इंस्टा याच्यावर जास्त वेळ जरी तुम्ही देत असताल कमी वेळ देत जा, थोडा अभ्यासालाही देत जा, म्हणजे आपलाही मित्रांनो म्हणजे मुलांची टक्केवारी मित्रांनो या ठिकाणी पासची वाढेल. ओके, तर मित्रांनो सर्वांना बारावीचा निकाल मित्रांनो लवकरच लागणार आहे मित्रांनो, तारीख आणि वेळ मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि हा जो काही मित्रांनो तुम्हाला किती टक्के पडले मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की टाकायचं आहे. तुम्ही जे व्हिडिओ पाहता पाहतात मित्रांनो, मी तुम्हाला सीईटीची हंड्रेड पर्सेंटाईल स्ट्रॅटेजी सांगितली, पंच्याण्णव पर्सेंटाईल स्ट्रॅटेजी सांगितली, पंच्याऐंशी पर्सेंटेज पर्सेंटाईल स्ट्रॅटेजी सांगितली. मला सगळ्यांनी मित्रांनो मार्क टाका, मला अपेक्षित आहे. ओके, त्याचबरोबर वेळोवेळी मित्रांनो युट्यूबला मी तुम्हाला गाईड सुद्धा केलेला आहे. ओके, सो that लवकरच मित्रांनो आपला रिझल्ट लागेल. सर्वांना चांगले मार्क मिळत अशा सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.